बाकीच्या सर्वांनी बसून घ्यायचंय.
जे समोर उभे आहेत ते सर्व बसा. जे दर्शन घेत आहेत त्यांना दर्शन घेऊ द्या. तर नमिता मुंदडा दर्शन मुंदडा. आणि आज आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, तुमचा नेता आणि तुमचा नेता आणि माझा पिता गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या, खरं तर मला हा शब्द बोलायला आवडत नाही, पण त्यांची आज जयंती आणि मुंडे साहेबांनी जे प्रेम आपल्याला दिलं, जो सन्मान आपल्याला दिला, जो स्वाभिमान आपल्याला दिला, त्याचा वसा आणि वारसा चालवण्याचा विडा मी ते असतानाच उचलला होता. पण त्यांच्या जाण्यानंतर या ठिकाणी जिथे त्यांची समाधी आहे त्या समाधीवर जेव्हा मी त्यांना अंतिम संस्कार करत होते, त्यांना अग्नी देत होते, तेव्हा मी त्यांना शपथ घेतलेली आहे की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीही विसरू देणार नाही. मुंडे साहेबांचा वारसा हा संघर्षाचा वारसा आहे, सोपा नाही. त्यांना शोभेल असाच संघर्ष मलाही वाटायला आला, आला का नाही जिजा? एकतर आपल्या पित्याचं जाणं सहन करायचं, त्याच नंतर या दोन तसं, त्यानंतर राजकारणासारख्या या क्षेत्रामध्ये, त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे बीड जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये राजकारण करायचंय, हे काही एवढं सोपं काम नाही, येरागबाळ्याचं काम नाही. मुंडे साहेबांनी जे विचार दिले, जे संस्कार दिले, त्या संस्काराचीच शिदोरी फक्त आपल्याजवळ होती. बाकी काही मुंडे साहेबांनी असा काही वारसा होता बाबा धन धान्य संपत्ती नाही. मुंडे साहेबांनी जनसंपत्ती ही आपल्याला वारसामध्ये दिली. प्रीतमताई मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर अचानक राजकारणात त्यांना पाऊल ठेवावं लागलं आणि मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर ताईंनी खासदारकीची निवडणूक लढवली. दहा वर्ष अत्यंत चांगलं काम ताईंनी देशामध्ये नाव होईल असं आपल्या बीड जिल्ह्याचं केलं, याचं मला मनापासून कौतुक आहे. ती माझी बहीण आहे म्हणून आहे. राजकारणात जेव्हा मी आमदार होते तेव्हा मुंडे साहेब खासदार होते, नंतर मी आमदार झाले तेव्हा प्रीतमताई खासदार झाल्या, तिसऱ्या वेळी प्रीतमताई खासदार झाल्या, पण मी काय आमदार झाले नाही. या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष मी या जिल्ह्याची सेवा केलेली आहे. तेव्हा जिजा तुम्ही आमदार होतात, दोंडे साहेब तुम्ही आमदार होतात, तेव्हा नमिताताई तुम तुम्ही नव्हता, तुम्ही लहान होता, तुम्ही नंतर आल्या. आणि अनेक राज्यामधल्या सगळ्या आमदारांचं एकच म्हणणं असायचं, मुंडे साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा राजकारणात आणलेलं आहे. आत्ताच माझ्याबरोबर धनुभाऊ पण दर्शन घेऊन गेले, त्यांना पुढे वैद्यनाथाचं दर्शन घ्यायला जायचं होतं आणि ते पुढे गेले. खरं तर माझी तब्येत तीन दिवस इतकी खराब होती, मला प्रचंड ताप, प्रचंड अशक्तपणा होता. तब्येतीचा अंदाज घेऊन प्रीतमताई पुढे निघाल्या. प्रवीणजींचा निरोप होता मला, मी त्यांना व्हिडिओवर दाखवलं, बघा माझी काय हालत. आमचा केजचा संदीप पाटील फोन करत होता, त्याला व्हॉइस क्लिप पाठवली, अरे बाळा माझी तब्येत बरोबर नाही. त्याचं मला मेसेज आला, ताई आमच्या डोळ्यात अश्रू आले, तुमचा आवाज खूप. आत्ता सुद्धा या क्षणाला माझी तब्येत बरोबर नाही, मला आग वेडा काय असते त्या खांद्यापासून पाठीपासून पूर्ण विळखा आहे. आता बाया गटकडून मिठी मारायल्यात, पाठीवर थापा मारायल्यात, माझ्या अंगाची आग होत होती. पण मला बाबांचं दर्शन घेणं नाही असं कसं, माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दसऱ्याला भगवान भक्तीगड आणि गोपीनाथ गडाचं दर्शन बारा डिसेंबर तीन माझं तर चुकणार नाही. का चुकणार नाही ह्याचं गूढ सांगते. मी साहेबांच्या पोटी जन्म घेतला, प्रीतमताईंनी साहेबांच्या पोटी जन्म घेतलाय. तुम्ही काय, हजारो लोकांनी मुंडन केलं होतं साहेब गेला, हजारो लोकांनी जणू स्वतःचा बाप केला. तर त्यांनी जे रक्ताचं नातं निर्माण केलंय ते नातं रक्ताचं आहे, घामाचं आहे, श्रमाचं आहे, परिश्रमाचं आहे, संघर्षाचं आहे, एकमेकांना दिलेल्या. ए बाबा मागचे शांत बसा ना, आपण कुठल्या कार्यक्रमात.
शांत बसा. बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले सगळेजण जिथे आहे तिथे बसा, काही प्रॉब्लेम नाही. हे नातं तुम्ही निर्माण केलंय आणि तुम्ही जर घरामध्ये कुठली तारीख जर काढायची असेल, खाली बसा म्हणूच नका, बाकीचे नुसते खाली बसा, प्रत्येक जण खाली बसा म्हणायले, नुसते बसा, तोंडावर बोट ठेवा आणि बसा खाली. हाताची घडी बोलल त्याचं दुखल पोट. तुम्ही जर एखाद्या लग्नाची तारीख आली आणि बारा डिसेंबर आली, एखाद्या कार्यक्रमाची तारीख आली आणि तीन जून आली, तर तुम्ही सुद्धा घेत नाहीत, नाही आपल्याला साहेबांच्या गोपीनाथ गडावर जायचं. मग माझ्या एवढं काय, माझ्यापेक्षा काकांवर जास्त प्रेम तुम्ही मुंडे साहेबांवर केलंय, मी माझ्या कातड्याचे जोडे जरी करून त्या पायात घातले तरी करून कधी फेडू शकणार नाही. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक मुंडे साहेबांमुळे केवळ भरभरून माझ्यावर प्रेम करतात. आज मी इथे बोलायच्या आधीच मी एका गोष्टीचा उल्लेख करू शकते. केज तालुक्यामध्ये झालेली घटना. माझा भाऊ लहान, आता या लोकसभेच्या नाही आधीच्या निवडणुकीत सरपंच होता, माझ्याबरोबर काम केलंय. मी कधी पक्ष पाहिला नाही. माझं राजकारण पाच वर्ष मंत्री असताना मी विरोधी पक्ष, आपला पक्ष, आपला तुपला, याचा त्याचा, याचा पाहुणा त्याचा पाहुणा काही पाहिलं नाही. पाहिलं हे फक्त माणुसकी नातं. माझ्या जिल्ह्यात जन्मलेला प्रत्येक विकासाचा अधिकार आहे, हा विश्वास ठेवून मी काम केलं आणि तो विश्वास कमवला. तो माझा भाऊ कोणाच्या तरी आईच्या थ्रू काही घरी झाले परत घरी आलं नाही. यातना स्त्री समजू शकते, आईच्या दुःखामध्ये मी सहभागी. त्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या, त्या घरात असणाऱ्या त्याच्या भावाच्या, त्याच्या पर घर, घरच्या आई वडिलांच्या दुःखा. आज अशी परिस्थिती परत बीड जिल्ह्यामध्ये येऊ नये हीच मी ईश्वरचरणी, वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना आणि मुंडे साहेबांच्या चरणी प्रार्थना करते. अशा परिस्थितीशी लढण्याची क्षमता, शक्ती आपण जसे आहो त्याच जसा नेता आहे. आता मी मोठी बहीण आहे, मी मोठी बहीण आहे, मी बाबा जसे करायचे तसे करायचे. बाबा असे मागे पाठीला हात घेऊन चालायचे, तसे अर्धे लेकरं या बीड परळीमध्ये आमच्या नात्र्यामध्ये, हो रे नात्र्यामध्ये, हो रामो दाखवतो बाबा कसे चालते. त्यांनी तर साहेबांना पाहिलंच नाही. आमचा सचिन आहे नात्र्याचा, त्याची मुलगी साहेबांसारखं चालवून दाखवायची. आज या राज्यामध्ये जसं नेता जसा कार्यकर्ता आहे तसाच कार्यकर्ता. आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आयुष्यामध्ये चांगलेच संस्कार करायचा प्रयत्न केला आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून, माझ्या जवळच्या माणसाकडून कोणालाही नख सुद्धा लागलं नाही पाहिजे. माझ्या माझ्या लोकसभेनंतर सुद्धा मी आव्हान केलं होतं, मन मोठं ठेवा. निवडणुका येतात आणि जातात. निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात. लोक भ्रमात जातात, लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये. त्या चकव्याला मागे टाकायचंय, पुढे जायचं. मोठं मन, राजासारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लाभला पाहिजे. हे प्रत्येकाचं सोनं करायचंय जीवनामध्ये. हेच आमच्या लेकराचा जीव गेला, निर्घृणपणे त्याचा हत्या झाली, त्याच्याबद्दल अत्यंत ताप व्यक्त करते. लेकराचा जीव गेला ह्याच्या दुःख व्यक्त करते. ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण, कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही. पोटातून मनापासून त्या लेकराचं दुःख व्यक्त करते. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले, मी स्वतः एस पींना बोलले आणि याच्यामध्ये तोही तो खरा दोषी असेल, त्यांनी खरंच याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय, त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे. आज मी त्या लेकराला श्रद्धांजली निवडणूक जिल्हा परिषद स्वप्न अशी काढून घेत. मला राग आलाय ना, एखाद्याने तुमचं कॉलर धरली ना जास्तीत जास्त, एखाद्याने एक थोबाडीत मारली तुम्ही दोन मारा, एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही बरे आहेत का? असुर आहेत, राक्षस आहेत, हे चालणार नाही. याचं राजकारण सुद्धा चालणार नाही, या प्रकारचं वर्तन सुद्धा. त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते. त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलं. मी अक्षय मुंदडांना फोन केला होता. कुठे गेला अक्षय? त्यांना फोन केला, म्हणलं आता बाबा, ते नेहमी मला म्हणते विमल ताई नंतर काही तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत. म्हणलं आता माझं लेकरू म्हणून, कारण माझी तब्येत बिघडलेली होती, मला अंथरुणात ताप नुसता अशा ठणका, डॉक्टर म्हणजे अशा ठिकाणी जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. पण मी आज आले. मी ये, त्या आई वडिलांना सांत्वन कर, अन्न कायमान सांग, आई सर्व परिवार तुमच्या. म्हणून आज हे वाक्य विचारले, बोलले माझ्या बाबांचे, ते गृहमंत्री होते त्या राज्याचे. ते राज्याचे गृहमंत्री असताना असंख्य गुन्हेगारांना यमसदनाला पाठवलं. ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं होतं. त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले, ते अजून परत आले नाही. ते मुंडे साहेबांनी मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यू मध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात. मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने पाहिलं, देवेंद्रजींनाही सांगितलं, अशा घटना सगळ्या राज्यभर जरी तेवढ्याच संवेदनशील बीड जिल्ह्याच्या बद्दल बदनामीचा प्रयत्न आहे कारण नाही, पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री बघितलं, गुन्हा गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार, गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातीपणा न करता राजकारणामध्ये आपलं पद, त्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येतं, शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही मन भरून येतो. देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही की त्यांनी माझं काही वाईट केलं, त्याचे लेख म्हणून मी तुम्हाला आज मी आमदार आहे, जिल्ह्यामध्ये काम करते आणि तुमच्या आशीर्वादाने करणारच आहे. तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढचं काम करत असताना या जिल्ह्यातील, कारण आता मी आमदार काही परळीची नाही, फक्त परळीला डबल आमदार झाले, पण मी जिल्ह्याचे आमदार आहे कारण मला आमदारांनी निवडून दिले. त्याच्यामुळे या जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक दुःखी माणसाच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक उत्साही माणसाच्या पाठीमागे शक्ती उभी करण्यासाठी, ज्याच्या ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत त्याच्या स्वप्नाला ताकद देण्यासाठी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आहे. हे वचन माझ्या बापाच्या समाधीच्या साक्षीने मी तुम्हाला देतो. हा माझा, मी मध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा केली, मी सांगितलं की हा माझा मराठवाडा हा मागासलेला, हा मागासलेला याचं कारण महत्वाचं म्हणजे भौगोलिक आहे, पाणी नाही माझ्या मराठवाड्याला, सिंचनाचा प्रश्न आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, तर त्यांच्यावर आपण तात्काळ लक्ष देणे.
त्याचबरोबर या भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणून त्या लोकांना लोक आपल्याला रोजगार देण्याची, त्या भागातल्या स्त्रियांच्या सुद्धा हाताला बळ, आता लाडकी बहीण तर झालीच आहे, पण स्त्रियांना अजून स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याची, या सगळ्या गोष्टी चर्चा केली. मला पूर्ण विश्वास आहे की हे सगळी स्वप्न जी मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि माझ्या या माय माऊली बीड जिल्ह्यासाठी पाहिले ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच योगदान देता यावं. आज बारा डिसेंबर आहे, जंगी कार्यक्रम दरवर्षी असतो, सगळ्या राज्यभरातून लोक येतात, मोठे नेते येतात, मोठे वक्ते येतात. पण मी यावेळी विनंती केली की अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम करावा. माझी खूप इच्छा होती की या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शून्य यश मिळालं होतं आणि यावेळी प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. म्हणून सर्व लोकप्रतिनिधी जे निवडून आलेत त्या सगळ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार इथे मुंडे साहेबांवर करावा अशी माझी, काय कळत नव्हतं की शपथविधी तारीख बारा आहे का तेरा आहे. मग म्हटलं आपण सगळ्यांना उगीच इकडे अडचणीत बोलवावं, परत काही बैठकीमध्ये हा कार्यक्रम मी राखीव ठेवलेला आहे. मी भविष्य मी राज्यभर प्रचार केला आणि राज्यभर प्रचार करताना मला जे जे तरुण तरुण आढळले, आले, यश दिलंय, त्यांना संधी मिळावी आणि चांगले चांगले राजकारणी घडावे, गुणी राजकारणी घडावे, त्यासाठी सुद्धा मला योगदान देणं. दुसरं कारण, हा कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचा, या जिल्ह्यामध्ये काही अपहरणाची त्यामुळे आम्ही ठरवलं तर साध्या पद्धतीने हा कार्यक्रम. अनुभवलाही म्हटलं हे कारण आहे ते योग्य केलं. अशा परिस्थितीमध्ये आपण काही जंगी कार्यक्रम घेणं आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं दुःख झालं म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने केलं, तरीही एवढ्या संख्येने तुम्ही आलात. बघा ते गेवराईमधले लोक आलेत, बोरकर दिसायलेत मला, आमचे इथे आमच्या साताऱ्यावरून, साताऱ्याचे आहेत पण राहतेत मुंबईला, नवी मुंबईला आमचे डॉक्टर आलेले आहेत. आणि ती ती जी मशाल आहे ती मशाल डॉक्टर खाडे किती वर्ष झाले घेऊन यायले? अकरा वर्ष झाले. लोक चालत येतात, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सिंदखेड राजाहून आता डॉक्टर कायंदे पण आलेत आणि आमचे आमदार पण कायंदेच आहेत, दोघंही कायंदे. मी त्यांच्या विरोधात जरी प्रचार केला तरी आशीर्वाद दिलाय, असं नाही की नाही. आणि आमचे केडेकर पण आले, ते त्यांच्या विरोधात उभे होते. आता थोडे दोन तीन मतदारसंघात थोडं गडबड होती की तिन्ही लोक उभे होते, तिघांना तीन लोकांनी प्रचाराला बोलवलं, पण हे लोक ते आलेले आहेत. हे लोक वर्षानुवर्ष येतात.
ते वर्षानुवर्ष मुंडे साहेबांच्या दर्शनाला येतात. ही पुण्याई फार थोर आहे, पुण्याई फार मोठी आहे, फार मोठे आशीर्वाद आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणं हाही तेवढाच मोठा आशीर्वाद आहे. नरेंद्र मोदींनी जेव्हा एखाद्याला एखादी जबाबदारी दिली तर ती पार करणं सुद्धा भाग्य आहे. त्यांनी मला स्टार प्रचारक केलं होतं चौदाला, त्याच्यानंतर एकोणीसला आणि चोवीसला. चौदाला माझा माझा सर्वस्व, माझे पाप केला तरी मी संघर्ष यात्रा काढली आणि महाराष्ट्रात पक्षाला बळ देण्यासाठी मी रात्रंदिवस एक केला. एकोणीसला मी स्वतः निवडणूक लढत होते, धनुभाऊन माझी फाईट होती, अत्यंत कठीण लढाई होती. असं समोरासमोर आम्ही लढू शकतो, दुसरा माणूस असेल तर मग काही प्रॉब्लेम, पण एवढी लढाई कठीण होती. त्यामध्ये साठ सत्तर सभा तेव्हाही दिल्या राज्यभरामध्ये आणि आता सुद्धा माझा स्वतःचा मतदारसंघ जो गोपीनाथ मुंडेंनी जिथे कमळ लावलं ते कमळ नाही ही भावना लोकांची असली तरी मी म्हणलं आपलंच आहे, घड्याळ सुद्धा दाबा. आणि मग राज्यभर मी फिरले. आपला पक्ष साहेबांची जी समाधी आहे कमळात आहे, दरवेळी मी कमळातच कमळातच कमळा कमळातच कमळातच ती समाधी मी कमळातच का बांधली असेल का? मला दुसरं काही नाही सुचलं, पण ती बुद्धी मला कशा, त्या कमळासाठी मुंडे साहेबांनी प्रत्येक श्वास खर्च, आपल्या जीवनातले सुवर्ण क्षण सुद्धा कमळाला दिले. ना कधी घरात लेकीचा वाढदिवस पाहिला, ना आजारपण पाहिलं, ना सुख पाहिलं. तिन्ही लेकी आमच्या आईच्या गळ्यात बांधून की तू यांना संस्कार दे, तू यांना एकटा उभी कर, मोठं कर, मी मात्र देशासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी काम करणार आहे. कारण मी त्या मुशीतून आले, राष्ट्रीय त्या संस्कारातून आले, राष्ट्र प्रथम आणि संघटन आपलं सर्वश्रेष्ठ. अनेक गोष्टी सहन करत करत, अनेक संध्या घेत घेत त्या संघ गेला. आता साहेबांनी या काळामध्ये विश्रांती, मला माहित नाही मी होऊ शकेन काही पण त्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत असतं. ईश्वरांनी, बाबांनी, भगवान बाबांनी आशीर्वाद द्या.
ज्या कुळात जन्माचा, ज्या वंचित समाजात जन्मले, जात नाही म्हणत बरं का मी, या मराठवाड्यातला मी सगळ्याच वंचित आहे ना. काहीतल्या पाणी काही जात बघून येतं का बाबा, ह्याच्यामुळे त्याच्या येत त्याच्या येत नाही असं नाही ना, सगळेच वंचित आहेत नाही. विकासापासून वंचितात जन्माला आले, ज्या भागात जन्माला आले त्यांना मी जन्म दिला, त्यांचं उत्थान आणि त्यांचा उद्धार करण्याची क्षमता माझ्यामध्ये यावी. न्यायदेवतेचा तराजू जसा हातामध्ये असतो आणि त्या तराजूमध्ये खरं खरं आणि खोट्याला खोटं, खरं आणि खरं खोटं शक्ती माझ्यामध्ये यावी. आणि आपल्या जीवनामध्ये साहेबांनी जो मंत्र दिलाय त्या मंत्राला कधीही मी मुठमाती देऊ नये एवढी माझ्यामध्ये नेहमी शक्ती असावी. काय मंत्र येतो? मी थकणार नाही, मी रुकणार नाही, समोर मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही. तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते, काही लोकांना तुझं चूक आहे रे तू गप्पच म्हणू शकते. हे बघा हसायला. मी कधी पाठीत खंजीर खुपरणाऱ्याची औलाद नाही. जे आहे ते समोर आहे, जे आहे ते स्पष्ट आहे. खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही. आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे. उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल. हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना, तेवढीशी पंकुताई म्हणायचे लोक, पंकुताई काय म्हणायचे, पंकुताई. तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे? बारा तेरा वर्षाचे तर नाही भेटायचे तुम्हाला कोणाला. प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आलेत, मी मध्य प्रदेशचा प्रभारी आहे, अर्धा तास गप्पा मार. बाबा म्हणायचे विजयाराजे शिंदे आले आहेत, त्यांच्याशी बस चहा पाणी कर. त्या राज्यामध्ये त्या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहून एक संस्कार आहे, सज्जनता आहे, घरंदाजपणा आहे, खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना आपण कधीही कुणाचं वाकडं करण्याची गरजच काय जर लोक आपल्या पाठीशी उभे. आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात, त्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकते. हे पहा, ज्यांना पद पाहिजे, त्यांना काहीतरी मिळवायचंय, मुठभर लोक आहेत ते इकडे करत असतात, पण ही असंख्य जनता, प्रेम करणारी लोक, कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाही. मी जोपर्यंत आहे मी आहे, जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढी मोठी आहेत तोपर्यंत मी बोलणार, जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी, जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी ताई नको तुम्हाला नाही. मी माझ्यावर जे प्रेम केले, माझ्यावर जो जीव दिलाय, त्यामुळे आज मी तुम्हा सर्वांचे हात जोडून मनापासून आभार मानते. आणि जे इथे आलेत सगळे, आता सगळ्या इथे झाली आहे, सगळ्यांचे मी स्वागत करते. नमिताताई मुंदडांचे, अक्षय मुंदडांचे स्वागत करते, धोंडे साहेबांचे स्वागत करते, जिजांचे स्वागत करते, प्रवीणजी तुमचे स्वागत करते, आमच्या डॉक्टर कायंदे आणि आमचे आमदार कायंदे सतीश नागरे यांचे स्वागत करते. आमचे इथे सगळे, हा तुमचा हात वरच आहे का, तात्या आलेले आहेत त्यांचं स्वागत करते. सगळे सगळे इथे आलेले आहेत, सगळे मागे आष्टीचे लोक आलेले आहेत, केसचे लोक आलेले आहेत, आमच्या मागे दिसायलेत संतोष भाऊ दिसायलेत, नेहरकर दिसायलेत, भगवान दिसायला आहे, विजयकांत मुंडे दिसायलेत, रामदास बडे दिसायलेत, नेताजी मालक दिसायलेत, दत्ता काका देशमुख दिसायलेत, दत्ता काकू दिसायल्यात, रमाकांत बापू, अनुरोध सानप, सगळे तर दिसायलेत. सगळ्यांचे नाव घेतले तर कसं होईल. आणि यावेळी मी आमदारांचा कार्यक्रम रद्द केल्यामुळे ते दरवर्षी येणाऱ्या माझ्या आमदार आल्याच आहेत, पण मला वाटलं की मोनिकाताई राजळे आल्या आहेत, टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करावं. अत्यंत झुंज अत्यंत झुंज देऊन त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करते. आणि आज कुठला या ताई इकडे या. आज कुठलाही कार्यक्रम जाहीर नसताना देखील एवढे सर्व नेते कार्यकर्ते आले, त्यांचे हात जोडून आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. देऊळगाव राजाला एक स्पर्धा.